शेवटचा गट असणार आहे 74. तर सुरुवात करतो पृथ्समो द्वादश हिंदकेसरी बकासूर पासून. तर भावांनो, बकासूरचा पर्यंत पैरा अजूनपर्यंत स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा याच्या सोबतच जोडला जातोय. जर सर्जा नसला तर कंदूर राजा देखील असू शकतो, पण जास्त करून सर्जात असणार आहे. तर चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघाली? टोटल 5 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. 29 मध्ये, 34 मध्ये, 57 मध्ये, 40 मध्ये आणि 69 मध्ये अशा 5 चिठ्ठ्या. पण तुम्हाला माहितीच आहे, बकासूरच्या दावणीतील सर्वच नंदी पळताना दिसेल. तर बकासूर आणि बकासूर तर एवढं निश्चित आहे, गट क्रमांक 29 मध्ये तास 7 वर पळणार आहे. गट क्रमांक 29 मध्ये तास 7 वर बकासूर 100% पळतोय. फक्त पैरा सर्जा किंवा कंदुराजा असू शकतो. आणि त्याच्याच दावणीतला अजून एक मी नवीन पैरा सांगतोय, तो म्हणजे मुलशी धुमल यांनी नवीन खरेदी केलेली आहे महाराजचा. महाराजचा पैरा आहे कुरसुंडीचा दुर्गा. कुरसुंडीचा दुर्गा आणि महाराज ही जोडी आजच्या मैदानात पलताना दिसेल गट क्रमांक 40 मध्ये तास 5 वर. म्हणजे बघा ना, बकासूर पळणार आहे गट क्रमांक 29 मध्ये आणि महाराज पळणार आहे दुर्गासोबत गट क्रमांक 40 मध्ये. आणि राहिलेल्या अजून 3 चिठ्ठ्या आहेत, त्याच्यामध्ये साम्राज्य आणि बबन शेठ हे सुद्धा पलताना दिसू शकतात. असं होतं. दुसऱ्या बिंदूचा बादशाह मथुर. मथुरचा पैरा तर मी सांगितलेलाच आहे, मथुर आणि चिमण्या ही जोडी पळणार आहे. तर भावनो, त्याच्यात 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 8 मध्ये, दुसरी चिठ्ठी म्हणजे 43 मध्ये. तर भावांनो, गट क्रमांक 8 मध्ये तास 4 वर मथुर आणि चिमण्याची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा आणि करंड एक्सप्रेस चिक्या ही देखील जोडी आपल्याला पलताना दिसते. गट क्रमांक 22 मध्ये चिठ्ठी आहे. गट क्रमांक 22 मध्ये घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. फॉर्च्युनरचा मानकरी 1 नंबरचा लखन, लखन आणि पाखऱ्या. तर लखन आणि पाखऱ्याच्या नावाने टोटल 3 चिठ्ठ्या आहेत. एक गट क्रमांक 5 मध्ये, गट क्रमांक 14 मध्ये, गट क्रमांक 72 मध्ये. पण भावांनो, गट क्रमांक 5 मध्ये तास 7 वर लखन आणि पाखऱ्याची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, दोरलीचा हरण्या 622, त्याचा पैरा आहे खुरसुंडीचा बब्या. खुरसुंडीचा बब्या आणि दोरलीचा हरण्या 622 जोडी 100% पलते, पण त्याची एकच चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 10 मध्ये तास 1 वर. कडेने गाडी आहे, त्यामुळे या गटात सांगता येत नाही पळेल की नाही, पण दुसऱ्या गटात दुसऱ्याच्या नावाने पळू शकतो हरण्या 622 आणि खुरसुंडीचा बब्या. आणि वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे मानगरचा वादल. यांच्या नावाने 2 चिठ्ठ्या आहेत, एक गट क्रमांक 14 मध्ये आणि गट क्रमांक 44 मध्ये. पण गट क्रमांक 14 मध्ये तास 7 वर वेगाचा शेवट सर्जा आणि मानगरचा वादल ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा, तेजाच्या नावाने 5 चिठ्ठ्या आहेत, पण त्यांच्या घरातील 4-5 नंदी आहेत. तेजा, दिवाण्या, चिक्या, भुंगा, घरचाच साज असण्याची शक्यता आहे. मला प्रॉपर कन्फर्म पैरा माहिती नाही तेजाचे, पण 5 चिठ्ठ्या कोणत्यामध्ये? तर गट क्रमांक 1 मध्ये, गट क्रमांक 11 मध्ये, गट क्रमांक 19 मध्ये, गट क्रमांक 39, गट क्रमांक 70 मध्ये अशा 5 चिठ्ठ्या आहेत. त्यामुळे नानांचा तेजा गट क्रमांक 1 मध्ये आपल्याला 100% पलताना दिसेल. तेजा, दिवाना, चिक्या, भुंगा असे 4 नंदी आहेत, तर 5 चिठ्ठ्या निघालेत. तर खरे तर आजच्या मैदानाची सुरुवात तेजाने होण्याची शक्यता आहे. पण भावांनो, गाडीवर विठ्ठल नाना बसणार नाही, ते दुखापत आहे त्यांना. मला वाटतं अजून 10 ते 15 दिवस विठ्ठल नाना गाडीवर नसेल, मुश्रीफ ड्रायव्हर असतील तेजाच्या गाडीवर आज. आणि भावांनो, सुंदर बॉस. सुंदर बॉसचा पायरा मला वाटतं चेंज झालेला आहे. मी सांगितलं होता भारत, पण चेंडू सोबत चिठ्ठी निघाली आहे. सुंदर बॉस आणि चेंडू ही गाडी आपल्याला पलताना दिसेल. जर चेंडू नसला तर भारत सुद्धा असू शकतो, पण सुंदर बॉस आणि चेंडूच्या नावाने चिठ्ठी आहे. दोन चिठ्ठी आहेत, 11 मध्ये आणि 12 मध्ये. म्हणजेच काय, गट क्रमांक 11 मध्ये तास 2 वर सुंदर बॉस आणि चेंडूची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो घरचाच साज आहे राजा आणि सम्राट, याच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 16 आणि 47. तर भावांनो, गट क्रमांक 16 मध्ये शाकीरचा राजा आणि सम्राट ही गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, अजून एक टॉपचा पायरा, कालच पिंटू शेट मोडक यांचा जो कॉकटेल आहे त्याची बाईट पडली की एक टॉप पायराच झालेला आहे. त्या समोरच्यांनी पायरा कॅन्सल करून तो मला पायरा समजतोय. तर सौर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुन आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. जर अर्जुन सोबत कॉकटेल नाही पळाला तर कंदूरचा राजा घरचा साध असू शकतो, पण अर्जुन आणि कॉकटेल असं समजतोय. त्यांच्या नावाने दोन चिट्ट्या आहेत, एक 44 मध्ये आणि एक 11 मध्ये. तर भावांनो, अर्जुन आणि कॉकटेलची गाडी पळेल गट क्रमांक 11 मध्ये तास 8 वर. गट क्रमांक 11 मध्ये तास 8 वर अर्जुन आणि कॉकटेलची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, तोडकरचा साई, तोडकरचा साईचा पैरा आहे सासवडचा बादल. गट क्रमांक 15 मध्ये चिठ्ठी आहे. सासवड बादल आणि तोडकरचा साई गट क्रमांक 15 मध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच भावांनो, अमित शेठ भादले यांचा जो शंभू आहे, कळंबीचा शंभू आणि तोडकर यांचा सुंदर, म्हणजे सरांचा सुंदर म्हटलं जाते. तोडकरचा सुंदर आणि कळंबीचा शंभू हा पैरा फिक्स आहे. तर गट क्रमांक 17 मध्ये आपल्याला ही जोडी दिसण्याची दाट शक्यता आहे. हे झाले मी सांगितलेलं आहे तुम्हाला पैरे आणि गट क्रमांक. अशी व्हिडिओ मी पहिल्यांदाच बनवतोय. आता ज्यांचे पैरे समजलेले आहेत फिक्स, पण त्यांचे गट क्रमांक नाही समजले, ते तुम्हाला मी पैरे सांगणार आहे. फिक्स पैरे, पण त्यांचे गट माहिती नाही. पण तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे मला नक्की सांगा, या जोडीचा हा गट क्रमांक असू शकतो. तर कोणते फिक्स पैरे? तर भावांनो, मथुरच्या दावणीतील सर्जा, सर्जाचा पैरा आहे भारत खेड शिवापूरचा, भारत खेड शिवापूरचा आणि सर्जा मथुरच्या दावणीतील हा पैरा फिक्स आहे. तसेच भावांनो, रुत्समे हिंदकेसरी मैब्या देखील येतोय आज वडकी हिंदकेसरी मैदान गाजवायला. तर रुत्समे हिंदकेसरी मैब्याचा पैरा आहे जो फॉर्च्युनरचा मानकरी झाला होता सर्जा, म्हणजे लखनच्या जोडीला जो सर्जा पळाला होता तोच हा सर्जा आज रुत्समे हिंदकेसरी मैबासोबत पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, असं म्हटलं जाते आज भुंगा शेठचं अचानक काल रात्री नियोजन झालेलं आहे. भुंगा मिलिंद शेठ पाटील म्हणजे विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा त्याचा पैरा आहे भुंगा आणि शंभू. हा असं म्हटलं जातं ही जोडी पळणार आहे, पण चिठ्ठी काही माहिती नाही मला. भुंगा आणि शंभू. आणि शिरसवडीची रायफल, गेल्या गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी शिरसवडी रायफल आणि खुटवरचा राजा ही जोडी 100% पळणार आहे. शिरसवडी रायफल आणि खुटवरचा राजा. अजून एक पैरा वडकीचा बैजा. वडकीचा बैजाचा पैरा आहे बुलढाणाचा शंभू. बुलढाणा शंभू आणि वडकीचा बैजा ही जोडी देखील 100% पळणार आहे. आणि एक अजून अंदाज पैरा सांगतो, चित्र्या आणि चित्र्या ही गाडी नेहमी पळत आलेली आहे. चित्र्या आणि चित्र्या ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच श्रीनाथ केसरीची 2 नंबरचे थारचे मानकरी असलेले रुद्रा निरुद्रा ही जोडी देखील आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. आता व्हिडिओ मी सांगणार आहे की जे टॉप नंदी आहेत त्यांचे पैरे माहिती नाही, पण गट क्रमांक माहिती झालेले आहेत, तर ती सुरुवात करतो. ज्यांचे पैरे माहिती नाही पण गट क्रमांक सांगतो तुम्हाला. ओगलेवाडीचा तेजा, ओगलेवाडीचा तेजा गट क्रमांक 2 मध्ये तास 4 वर चिठ्ठी निघाली. बावधनचा लक्ष देखील गट क्रमांक 2 मध्ये चिठ्ठी निघाली. तसेच पिस्टन 2211च्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पिस्टन 2211च्या दोन चिठ्ठ्या 9 आणि 12 मध्ये, म्हणजे गट क्रमांक 9 मध्ये पिस्टन 2211 आपल्याला पलताना दिसणार. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181च्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, गट क्रमांक 26 आणि गट क्रमांक 40. त्यामुळे रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 26 मध्ये पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, तीन टॉपचे नंदी आजच्या वडकी हिंद केसरी मैदानात पलताना दिसणार नाही, ते म्हणजे दुखापती मुलं, एक वाटेगावचा बादल, गर्णिकेचा राजा आणि मेहरबान, हे तीन टॉपचे नंदी आजच्या वडकी हिंद केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. भावांनो, कशी वाटली ही व्हिडिओ? आजचा शेवटचा गट 74 आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज एक नंबरचा मानकरी कोण होईल? गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मथुर सलग दुसऱ्या वर्षी एक नंबरचा मानकरी होईल का? बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर सोबत नक्की कोण पाहताना दिसेल? कमेंट करून नक्की सांगा. आजच्या या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच भन्नाट अशा नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.